नमस्कार मित्रांनो आपण आलो अंजली ताईकड. तर ताई तुमचं पिक्चर आलाय कसं वाटतंय तुम्हाला?
मला छान वाटतंय.
छान म्हणजे छान कसं वाटतंय?
आता म्हणजे कसं सांगू आता बघून सगळेजण माणसं बघतात आम्हाला भारी वाटतंय.
हम्म. भारी भारी कसं वाटतंय तुम्हाला?
अरे अं, भारी म्हणजे भारीच वाटतंय.
हा. बरं. माझा रोल आहे का त्यामध्ये ताई?
हाय की तुझा तू आहे रिक्षामध्ये येतो शहरला आणि चाललं
सांगा. म्हणजे कसं माझं मी काय बोलतो माझं त्यात असं काय आहे म्हणजे नेमकं?
म्हणजे
माझं कॅरेक्टर म्हणजे असं चांगलं आहे का वाईट आहे कसं आहे?
अं, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे.
हे बघ, जे काही सत्य स्टोरी जी आहे आपल्या जीवनामध्ये घडली सगळं तेच बनवलंय.
हम्म हम्म.
त्यामध्ये तुझं पण एकदम शेवटी तू जसं म्हणजे पप्पांना माझ्या आणला होता ना की म्हणजे मी निघून गेलो अंजलीला घेऊन बाहेर.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सेम तसंच दाखवलंय. त्यामध्ये तू पण शेवटी तिथं पप- पप्पांना घेऊन येतो माझ्या. सेम तेच
हम्म.
ते
दाखवलं फक्त एवढं की जरा तुझं जेवढं काळा आहे ना त्यापेक्षा दुप्पट काळा मी दाखवलं त्यात.
हा आणि मग हा अं,
काळा दाखवलं त्यांनी मला.
आहेच तू काळा. आहे का नाही
जाऊ द्या.
तुम्ही किती हे करता हो जळता चार
ताई भावावर बघा तुमच्या भावावर लय जण होतात बघा असं मारते ते बघा.
नाही बे.
अ शांत बसा तर कळलं का
असंच मारते ताई मला तर काय सांगू मी तुम्हाला. मग ताई आता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात फेमस झालो कसं छान म्हणजे आधीपासूनच हाव पण अजून झाला म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला छान वाटते की
ताई तुमचं बाळ मिसकॅरेज झालं आणि तिकडं लगेच पिक्चर पण रिलीज झाला तर हे कसं तुम्ही हँडलिंग केलं?
म्हणजे कसं असतंय अं, दुःखात आनंद आला
हम्म कसं असतं ते? दुःखात आनंद आला.
हा.
म्हणजे कसं सांभाळलं कसं? सगळ्यांना मॅनेज कसं केलं तुम्ही?
आता जे झालं ते झालं आता आपण रडत बसलं काय केलं तर काय परत ते काय गोष्ट आपल्याला येत नाही परत मग ते जे आहे ते चालायचं.
नाही येणार नाही. बरोबर आहे ताई. हम्म हम्म. तर दादाला विचारू कसं वाटतंय? दादा तुमचं मिसकॅरेज झालं बाळाचं. तुम्हाला कसं वाटतंय?
माझा मिसकॅरेज झालं माझ्या माझा पाचवा महिना चालू होता. प्रश्न नीट तर विचार रे.
सॉरी दादा.
त्या अंजलीचं मिसकॅरेज झालं म्हणजे आमच्या बाळ जे आहे ते पाच महिने असताना गेलं.
हम्म.
आम्हाला हे बघा जाणाऱ्या लोकांचं कुठल्याही गोष्टीचं गम नसतं कारण काय अं, एक कळतं की मला की कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. अं, ज्याला यायचं तो आपल्याला कसाही येतो आणि ज्याला जायचं तो कसाही जातो. अं, काही ट्रीटमेंट अंजलीचे जे आहे ते कॅन्सरचे चालू असल्यामुळे त्याच्या गोळ्याचा इफेक्ट पडल्यामुळे ते बाळ मिसकॅरेज झालं. चांगली गोष्ट ही होती खरं तर ते बाळ जगात आल्यानंतर न गेलं नाही.
हम्म.
सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट तर तीच होती. जर तसं झालं असतं तर मला खूप वाईट वाटलं असतं कारण काय मग परत नंतर मी डिप्रेशनमध्ये गेलो असतो कारण काय खूप मोठं संकट झेललं आहे आम्ही पहिला दोघं अंजली आणि मीने. जर परत असं काही झालं तर खूप मोठी वाईट वाटलं असतं. आणि छान हे वाटलं की तू मस्त जरा हसवलास पण असतं की माझा मिसकॅरेज झाला.
हरकत नाही. जर देवाने जर पुरुषांना पण दिला असतं तर लय बरं झालं असतं मिसकॅरेज होण्यासाठी. तर मी पहिला तुलाच प्रेग्नेंट केलं असतं. असं
तर दादा सॉरी एका गोष्टीमध्ये तुमचं पिक्चर पण रिलीज झाला तर हे सगळं हँडल कसं केलं तुम्ही? ताईंना पण वगैरे.
तुझा प्रश्न चुकीचा आहे. खरं तर सांगायचा उद्देश म्हणजे की स्वामी समर्थांच्या कृपेने जेव्हा तुमचं वाईट घडतं ना तर साहजिक गोष्ट आहे पुढे चांगलं करून ठेवलेलं असतं.
हम्म हम्म
ठीक आहे. तर आमची जे काही बाळ होतं ते गेलं.
हम्म.
तर इकडं देवाने खूप चांगली गोष्ट इथं आमच्यासाठी करून ठेवली होती.
करून ठेवलं.
आणि छान लोकांच्या प्रत्येकाच्या घरात तर आम्ही पहिल्यापासून होतोच पण प्रेम पण आमच्या घरात सगळ्यांपर्यंत पोहोचलं.
हम्म.
आणि ते शक्य आणि फक्त सर्वांमुळे झालं आहे आणि खूप छान वाटतंय आम्हाला की बाळ हे जे आहे ते पुन्हा कधीही होऊ शकतं.
हम्म.
माझी बायको सुखरूपरित्या वाचली तीच लय मोठी गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.